राजकीय भूकंप होईल.
बरं, हो द्या.
आता नक्की काय?
हा Maharashtra जपान नाही रोज भूकंप. हा Maharashtra जपान नाही भूकंप. आणि Maharashtra त जेव्हा एक भूकंप होईल 2024ला, तेव्हा तुम्ही कुठे वाहून जाणार आहात, कोसळणार आहात, याची तुम्ही मनाची तयारी सगळ्यांनी केली पाहिजे. ईडीच्या भीतीनं पक्ष फोडणं याला भूकंप म्हणत नाही. ईडीचा वापर करून विरोधकांवर धाडी घालणं आणि त्यांना तुरुंगात टाकणं त्याला भूकंप म्हणत नाही, त्याला डरपोकपणा म्हणतात. मर्दा असाल तरी सगळे ED, CBI, income tax, police हे बाजूला ठेवून मैदानात, मग तुमच्या पिचक्या मांड्या कशा आम्ही फोडून काढतो त्या बघा.
मोदींचा नाशिकला रोड शो होतोय.
हो द्या, प्रधानमंत्र्यांना एवढंच काम आहे रोड शो करणं, हा त्यानंतर राजकीय प्रचाराला जाणं. मणिपूरला का जात नाही ते विचारा. नाशिकला याचा आनंद आहे आम्हाला, पण मणिपूरला आपण का जात नाही? जम्मू काश्मीरमधल्या काश्मीरी पंडितांच्या छावण्याला आपण का भेटी देत नाही? असे अनेक प्रश्न आहेत जिथे मोदी साहेबांनी जायला पाहिजे तिकडे ते जात नाही आणि असे त्यांचे राजकीय खेळ सुरू आहेत. पण ठीक आहे, त्यांची इच्छा आहे, 2024पर्यंत लोक करून घेतात.
आता असं कळालं की 70 वर्षां.
आपण बोलताना असं म्हटलं की आमचा फॉर्म्युला तयार आहे आणि एक दोन दिवसात काँग्रेसला आपण भेट देणार.
चर्चा
तो नेमका फॉर्म्युला काय आहे?
माननीय उद्धव ठाकरे जाहीर करतील किंवा सर्व तीन पक्ष एकत्र येऊन जाहीर करतील.
प्रकाश आंबेडकर
पण ठरलंय सगळं, काय जे आहे ते ठरलेलं आहे.
होय,
प्रकाश आंबेडकर त्यांना अजूनही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसकडून रिस्पॉन्स मिळत नाही. ते कधी कधी म्हणतात की मग शिवसेना आणि आम्ही अर्ध्या अर्ध्या जागा लढू.
महाविकास आघाडीनं शिवसेनेला पॉवर अटर्नी दिलेली आहे, त्यांच्याशी चर्चा मागे सांगितलं. महाविकास आघाडीच्या वतीने शिवसेना त्यांच्याशी चर्चा करते, कारण याआधी एक वर्षापूर्वी आंबेडकर भवनात उद्धव ठाकरे गेले माननीय शिवसेना पक्षप्रमुख आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर त्यांनी शिवसेनेबरोबरची युती जाहीर केली. महाविकास आघाडीमध्ये आम्ही असं मानतो की वंचित बहुजन आघाडी हा महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे.
आणि ते आमच्याबरोबर लढणार, एकत्र लढणार. आता जागांच्या संदर्भात थोडंसं लहान सहान गोष्टी असतात, त्या होतील.
त्यांनी जो 12-12-12चा फॉर्म्युला दिलेला आहे.
पण हे
असं आहे की प्रत्येकाचा एक वेगळा फॉर्म्युला असू शकतो. ज्या वातावरणात आंबेडकर साहेब नवीन आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, आता हळूहळू ते देशाचे नेते आहेत, वंचितांचे नेते आहेत.
महायुती त्याला सुद्धा असं आहे की काँग्रेसने मास्टर प्लॅन आणलाय देशभरासाठी आणि त्याच्यामध्ये Maharashtra तल्या सगळ्या लोकसभांनी आहे इच्छुक उमेदवार किंवा तसे आपलं नावं सुद्धा आता सुरू केली होती.
चांगली गोष्ट आहे. काँग्रेसनं वाढलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे, किमान 150 जागा जिंकल्या पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आमच्या आघाडीतला एकमेव राष्ट्रीय पक्ष आहे तो 100च्या वर जागा जिंकू शकतो. त्याच्यामुळे जर त्याने एखादा मास्टर प्लॅन आखला असेल तर आमचं त्यांना नक्की समर्थन.
राऊतसाहेब,
सिंधुदुर्ग महायुतीच्या घटक बैठकीमध्ये जे छोटे छोटे घटक पक्ष आहेत त्यांनी नाराजी व्यक्त करून सांगितलं, आम्हाला जागा भेटत नाही, फक्त सभा आणि गर्दी गोळा करण्यासाठी महायुती आमचा वापर करते, आम्हाला सन्मान देतात.
महायुतीनं आमचा काय संबंध आहे?
नाराजी आहेत,
आमची पुढे आमचं महाविकास आघाडी
तर त्यांच्याकडे काहीच लक्ष देत नाही.
कशाला लक्ष, मेलेल्या कोंबड्या आहेत त्या, त्यांच्याकडे काय
भाजपच्या एका आमदारानं
महायुतीमध्ये सिंधुदुर्गात नितेश राणे यांना उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न आणि दुसरं राज्यपालपदी नारायण राणे जातील असे एक अटकळ सुरू आहे, चर्चा सुरू आहे.
अशा अटकळी ज्या असतात त्याच्याकडे काय त्याच्यावर बोलण्या इतकी काही महान माणसं नाही.
भाजपच्या आमदाराने काल एका पोलीस अधिकाऱ्याला मारहाण केली. अशीच एक मारहाण पूर्वी देखील झाली होती, त्याच्यावर तात्काळ कारवाई केली. संभाजीनगरचे एक आपले जुने सहकारी होते.
लोकांनी पाहिलेलं आहे, गृहमंत्र्यांना सुद्धा अनेक गोष्टी दिसतात, त्यांच्या खात्यामधला हा विषय आहे, त्यांनी काय कारवाई केली पाहावं लागेल. पोलीसही त्यांचा गृह खात्याचा आणि आमदारही त्यांचा, आणि जाहीरपणे जर पोलिसांना अशी मारहाण होत असेल भाजप कार्यकर्त्यांना तर पोलिसांचे आदेश कोण ऐकणार? चला, thank you.
Sir, एक शेवटचा, जरांगे जे आहे 20 तारखेला मुंबईला यायचं म्हणताय, पण सरकार त्यांना म्हणते की तुम्हाला मुंबईला यायची आणि गरज पडू नका.
सामान्य लोकांना.
चांगली गोष्ट आहे. मी असं ऐकलं की त्यांची प्रकृती बरी नाही, मी त्यांच्या प्रकृतीला शुभेच्छा देतो.
Okay, thank you.
त्याच्या दुरुस्ती संदर्भात आता पावलं टाकली जात आहेत. मराठवाड्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे नक्कीच एकत्रपणे लढतील. काँग्रेसचं राष्ट्रवादी बरोबर आमचं जागा वाटप जवळजवळ निश्चित झालेलं आहे. वंचित बहुजन आघाडीबरोबर ती चर्चा अंतिम टप्प्यात आहे. माननीय बाळासाहेब आंबेडकर हे अत्यंत सकारात्मक आहेत. ज्या वेळेला कोणीही मागच्या दारात भारतीय जनता पक्षाला मदत करण्याचा प्रयत्न करणार नाही, कारण जनता अत्यंत जागरूक आहे. ओठात एक आणि पोटात एक असं कोणी करणार नाही. आणि महाविकास आघाडीतले किंवा इंडिया ब्लॉकमधले सगळे घटक एकमेकांना मदत करतील असं ठरलेलं आहे. काँग्रेस पक्षाबरोबरची बोलणी आता चांगल्या दिशेने सुरू आहे आणि या सगळ्या घडामोडींवर शिवसेनेचे पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे हे लक्ष ठेवून आम्ही सगळे त्यांना मदत करतो. 2-4 दिवसामध्ये आम्ही दिल्लीत जाऊ आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांशी एक अंतिम चर्चा आणि एक मसुदा ठरवू. पण या क्षणी Maharashtra त तरी आघाडीतल्या जागा वाटपात आम्हाला कोणतीही अडचण दिसत नाही. मराठवाड्यावरती आमचे विशेष लक्ष आहे, लोकसभा आणि विधानसभा या दोन्हीच्या बाबतीत. बोला.
काँग्रेस 48 जागांसाठी चाचपणी करते.
जे आकडे
काँग्रेस 48 जागांसाठी चाचपणी करते, त्यांना जास्त जागा हव्या आहेत शिवसेनेपेक्षा असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचे नेते वारंवार बोलत आहेत.
जाहीरपणे कुठे बोलल्याचं मी ऐकलं नाही. म्हणजे नानासाहेब पटोले, राहुल गांधी, Maharashtra त नाना पटोले अध्यक्ष आहेत त्यांच्या पक्षात, दिल्लीमध्ये खरगे साहेब आहेत, राहुलजी आहेत, त्यांच्याकडून कुठे अशा प्रकारचं जाहीर वक्तव्य आलं तर माझ्या निदर्शनास आलं नाही. बाकी इतर कोणी काय बोलत असेल तर ते फार गांभीर्याने घ्यायची गरज नाही. आम्ही आधी स्पष्ट सांगितलं, जो जिंकेल त्याची जागा, आकडा वाढवायला जागा मिळणार नाही कोणालाही, ना शिवसेनेला, ना काँग्रेसला, ना राष्ट्रवादीला. आम्हाला असं खात्री आहे आम्ही जिंकू, आमच्याकडे उमेदवार आहे. किंवा आमच्याकडे उमेदवार नाही, तुमच्याकडे आहे, ती जागा तुम्हाला.
आकडे वाढवायला जागा कोणीही घेणार नाही.
2019चं संख्याबळ पाहता शिवसेनेची आकडा जास्त आहे आणि काँग्रेसचा तर बोटावर मोजले नाममात्र आहे. अशा स्थितीमध्ये काँग्रेस जास्त जागा मागते हे तर आता चर्चा होतातच ना.
काँग्रेसने अद्याप काँग्रेसने कोणत्याही जागा मागितलेल्या नाही. जास्त म्हणताय तुम्ही त्या. Maharashtra मध्ये काँग्रेसचं बेस आहे आणि तो राहील. विदर्भात काँग्रेस मजबूतीने उभी आहे. त्यानंतर मराठवाडा उत्तर Maharashtra मध्ये काँग्रेसची ताकद चांगली आहे. आत्ताच मला अमित देशमुख इथेच भेटले आणि चर्चा करत होतो. मला असं वाटतं की फक्त Maharashtra तच नव्हे तर किमान 300 ठिकाणी या देशात काँग्रेस आणि भाजपा यांची सरळ लढत आणि त्या जागा ज्या आहेत त्या जागा 2024चं भवितव्य ठरवतील. किमान 150 ते 175 जागा प्रादेशिक पक्ष आणि भाजपा असेल, प्रादेशिक पक्ष, रिजनल पार्टी, आणि फक्त 100 जागावर आज भाजपा आहे असं आमचं म्हणणं आहे. 543 जागांचे गणित आमच्यासमोर स्पष्ट आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की 2024ला या देशात आणि या राज्यामध्ये परिवर्तन होईल. आता राहता राहिला विषय लोकांच्या मनात जो संशय आहे मतदान पद्धतीविषयी, EVM विषयी, तो आता हळूहळू लोकांपर्यंत तो विषय पोहोचला आहे. ईडी आणि EVM. पश्चिम बंगालमध्ये ईडीच्या पथकावर काल हल्ला झाला, लोकांचा संताप असा उठून यायला लागला. उद्या EVMच्या बाबतीत सुद्धा जनता रस्त्यावर आली आणि अराजक माजली, त्याला जबाबदार आहे सरकार. या देशामध्ये जर आम्ही जगातली सगळ्यात मोठी बलवान लोकशाही, मग ज्या मतदान प्रक्रियेवर जनतेचा विश्वासच नाही ती पद्धत चालवून तुम्ही कोणत्या प्रकारची लोकशाही या देशामध्ये लादू इच्छिता? आपल्याला जर जनतेचा इतका प्रचंड पाठिंबा आहे, भारतीय जनता पक्षाचे प्रमुख लोक माननीय प्रधानमंत्री यांना मोदीजींना विष्णूचा 13वा अवतार मानतात, प्रभू श्रीरामांना घर देण्याची ताकद यांच्यामध्ये असं ते सांगतात, मग तुम्ही यत्किंचित मतपत्रिकांच्या निवडणुकांना का घालता? आपण विष्णूचे 13वे अवतार आहात.
मग जा ना बॅलेट पेपरवर निवडणुका ना, का भीती का आपल्याला? याचा अर्थ असा आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या तर आपल्याला 33 कोटी देव वाचवणार नाहीत आणि प्रभू श्रीराम वाचवणार. बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या तर भारतीय जनता पक्षाला ग्रामपंचायत आणि नगरपालिका निवडणुका जिंकता येणार नाही. अशा प्रकारचं वातावरण या देशामध्ये आज आहे. या देशामध्ये मोदींचं राज्य नसून ईव्हीएमच्या माध्यमातून लादलेल्या हुकुमशाहीचं राज्य हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून आपल्यासारख्या महाशक्तिमान अशा राज्यकर्त्यांनी कोणतंही किंतु परंतु भीती न बाळगता मतपत्रिकेवर पुन्हा एकदा निवडणुका घ्यायला हव्या, ही या देशाची मागणी. जगामध्ये कुठेही ईव्हीएम पद्धत आज नाही, अगदी अमेरिकेत नाही, युरोपमधल्या कोणत्याही राष्ट्रात नाही, जगात कुठेही नाही, रशियातही नाही, मोदींच्या प्रिय इस्रायलमध्येही नाही. मग भारतातच का आणि कशासाठी हा हट्ट का? गेल्या 10 वर्षामध्ये या देशातून 19 लाख ईव्हीएम मशीन चोरीला गेलेल्या आहेत. त्या कुठे गेल्या? 19 लाख ईव्हीएम मशीन चोरीला गेल्या, त्याचा शोध लागलेला नाही. हा सगळा प्रकार अत्यंत संशयास्पद आहे. या देशातला समस्त इंडिया आघाडीचा घटक पक्ष हा मतपत्रिकेवर निवडणुका घेण्यासाठी घाबरत नाही. तुम्ही घ्या. मध्य प्रदेशमधल्या निवडणुकांचा जर अंदाज आपण पाहिला तर जे पोस्टल बॅलेट आलं होतं ते मतपत्रिकेवर असतं, पोस्टल बॅलेट मतपत्रिकेवर येतं, त्यात जवळजवळ 150 पेक्षा जास्त ठिकाणी काँग्रेस आघाडीवर होती. त्याला ट्रेंड्स म्हणतात. हा कल आहे आणि ईव्हीएम फुटल्यावरती हा कल कसा होतो? त्याच्यामुळे मध्य प्रदेशच्या निकालानंतर लोकांच्या मनामध्ये या शंका अधिक बळावलेल्या आहेत.
मुख्यमंत्र्यांनी पुलाचं उद्घाटन झालं, अटल सेतू जे पूल तयार करण्यात आलेला आहे, तर त्यांनी त्या कार्यक्रमात असं म्हटलेलं आहे की विरोधकांकडे माणूस ठरत नाही, आमच्याकडे मोदी आहेत, मोदी असं.
कुठं असं कोण म्हणतात? राज्याचे मुख्यमंत्री. ते 1.5 वर्षापासून त्यांच्या प्रेमात पडलेली व्यक्ती असं बोलतो. आम्ही त्यांच्या प्रेमात 25 वर्ष होतो. तुम्ही त्या प्रेमात पडलेला होता का? हा आमचा प्रेमभंग का झालाय समजून घ्या. फसवणुकीतून झालेला प्रेमभंग. आणि हे जे असतं ना, ते काल परवा आले आणि प्रेमात पडले. हा अख्खा जनानखाना आहे प्रेमात पडले. बरं का? हे फार काय प्रेम टिकत नाही. सत्ता आहे तोपर्यंत प्रेम टिकेल. सत्ता ही सत्ता बोलते, ती स्वतः बोलत नाही. आणि ईडीचं भय बोलते, ईडीची भीती आणि सत्ता याच्यातूनच हे सगळं बाहेर पडतं. प्रेमाला आम्हाला माहिती आहे भारतीय जनता पक्ष काय आहे. आम्ही 25 वर्ष त्यांच्यावर काढली. आम्हाला माहिती आहे.
तुम्ही पुढे बोलताना असं म्हणते की आम्ही घरी बसून आदेश देत नाही, तर लोकांमध्ये जाऊन काम करतो.
कोणीही घरी बसून आदेश देत नाही. कोविड काळामध्ये माननीय उद्धव ठाकरे यांनी घरी बसून Maharashtra संभाजीनगरला मी काय सांगू, आम्ही आलोय लग्नासाठी. काल आम्ही आमचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे त्यांच्या लग्नासाठी सगळे उपस्थित होते. पण मराठवाड्यातले गेल्या 15 दिवसापासून माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही संपूर्ण मराठवाड्याची लोकसभा मतदारसंघ झाडाझडती घेतली. कोण कोणत्या जागा कुठे लढवू शकतो त्याच्यावरती आमचं एकमत झालं. उद्धवजी आज बोलतील त्याविषयी. बोला बोला, काय म्हणताय संभाजीनगर?
चला सांगा तुम्हीच, आपण सुरू करा.
आपण सुरुवात करा.